नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे मराठी बिग बॉस कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज भाऊच्या धक्क्यावरती रितेश सर जान्हवीवर सगळ्यात जास्त चिडलेले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रितेश सर जान्हवीची चांगली शाळा घेतात. जान्हवी अगदी रडकुंडी येते. रितेश सर म्हणतात, जान्हवी तुम्ही तुमच्या मैत्रिणीचा राग घालवण्यासाठी छान हटबीट तयार केलेत की चांगलं जमतं तुम्हाला. आधी माणसांना त्रास होईल असं वागायचं, बोलायचं आणि नंतर नाक घासायचं. काय चाललंय तुमचं हे? या घराचे काही नियम आहेत, ते मोडू नका. इथे कोणतीही गोष्ट तुम्ही लिहून सांगू शकत नाही की फुटेजसाठी ही सगळी नाटकं सुरू आहेत. अशी चूक परत झाली तर बाहेरचा रस्ता पकडायचा. त्यानंतर रितेश सर म्हणतात, काय नाटकं करता रडण्याची? लोकांना खरं वाटेल असं तरी रडा. सतत दुसऱ्याची लायकी काढणाऱ्या तुम्ही कोण? आणि बी टीमला म्हणताय गेम खेळण्याची लायकी नाही तुमची. अहो त्याच बी टीम मधल्या सूरजला घाबरून बिळात जाऊन बसला होतात तुम्ही आणि निक्की. अजूनही वेळ गेली नाही, सुधारा स्वतःला, नाहीतर लोक घराबाहेर काढतील. तुम्हाला काय वाटतंय, रितेश सर जान्हवीला बरोबर बोलले का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.